झी मराठीवर गेल्या काही महिन्यांमध्ये नव्या मालिका सुरू झाल्या आणि त्यांना चांगला प्रतिसादही मिळू लागला आहे. कमळी, वीण दोघांतली ही तुटेना, तारिणी या मालिकांनी तर टी आर पीमध्येही चांगले आकडे मिळवले आहेत. आता टी आर पीचं हेच गणित आणखी मजबूत करण्यासाठी वाहिनीच्या नव्या मालिकेची घोषणा करण्यात आली आणि त्यामधून एक जुना लोकप्रिय चेहरा पुनरागमन करणार आहे. झी मराठीच्या नव्या मालिकेची गेल्या काही दिवसांपासून चर्चा होती. शिवाय चाहत्यांनी मुख्य कलाकारांविषयीही काही अंदाज वर्तवले होते. चाहत्यांचे हे अंदाज आता खरे ठरले आहेत. शुभ श्रावणी ही मालिका जानेवारी दोन हजार सव्वीसमध्ये सुरू होईल. अद्याप निश्चित तारीख समोर आलेली नाही. तर या मालिकेच्या कथानकाबद्दल सांगायचे झाल्यास नायक शुभंकर एका गरीब घरात वाढलेला मुलगा आहे, पण घरातील सर्व मंडळी त्याला जीव लावतात. साधा ठसका गेल्यावर घरातील सर्वांनी त्याच्यासाठी पाण्याचा ग्लास पुढे केला. एकीकडे शुभंकरचे प्रेमळ कुटुंब तर दुसरीकडे श्रावणीचे एकाकी आयुष्य दाखवले आहे. श्रावणी महालात राहतीये, तिचे वडील मोठे राजकारणी आहेत, मात्र लेकीच्या साध्या खोकल्यानेही त्यांना त्रास होतो आणि ते जेवणावरून उठून जातात. तिच्यापेक्षा जास्त महत्त्व घरातील श्वानाला दिलं जातं. प्रोमोत असे दाखवले आहे की शुभंकर याच श्रावणीच्या घरी काम करतोय. घरातील इतर कोणीही तिच्याशी नीट वागत नसलं तरी शुभंकर तिच्याशी आपुलकीने वागतो. त्यांची प्रेमकहाणी कशी असेल हे या मालिकेत पाहायला मिळेल. वल्लरी आणि सुमित यांच्यासह अभिनेता लोकेश गुप्ते आणि अभिनेत्री आसावरी जोशी यांची नकारात्मक भूमिका आहे.